नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी स्कॉलरशिपच्या मुलांसाठी अपूर्णांकामधील व्यवहारी अपूर्णांक हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज आपण स्वाध्याय चौदा पॉईंट एक पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या अशाच नवनवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग बघूया स्वाध्याय चौदा पॉईंट एक मधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. ठीक आहे, आता पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर पुढीलपैकी कोणत्या आकृतीतील रेखांकित भाग वेगळा अपूर्णांक दर्शवतो. ठीक आहे, आता आता ही जर आकृती बघितली तर यामध्ये बघा एकूण चौकोन किती आहेत, तर एक दोन तीन चार असे चार, एक दोन तीन चार असे चार, म्हणजेच किती झाले एकूण चौकोनाचे भाग किती झाले बघा इथं सोळा आहेत. ठीक आहे, आणि त्यातल्या त्यात रेखांकित भाग किती आहेत बघा यामध्ये एक दोन तीन चार आहेत, म्हणजे चार छेद सोळा. आता या दोन्ही संख्यांना भाग कशाने जातो तर चारने भाग जातो, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले चार एके चार आणि चार चौक सोळा, म्हणजे पहिली आकृती एक छेद चार अपूर्णांक दर्शवते. दुसऱ्या आकृतीचा विचार केला तर या ठिकाणी बघा एक दोन तीन चारच भाग आहेत, त्यामुळे इथं छेदामध्ये चार आले आणि वरती बघितलं तर एक आणि दोन आहे, त्यामुळे इथं वरती किती आले तर दोन भाग रेखांकित आहेत, म्हणजेच भाग घालवला तर बे के बे आणि बे दोन्ही चार आलेले आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा तिसरी आकृतीचा जर विचार केला तर या ठिकाणी बघा किती आहेत एक दोन एक दोन एक दोन एक दोन, म्हणजे किती झाले दोन चार सहा सात आठ झाले, बरोबर आहे. म्हणजे छेदात किती आहेत आठ आहेत आणि बघा रेखांकित भाग किती आहे त्याचे दोन आहेत, बरोबर आहे. म्हणजे बे के बे बेचोक आठ म्हणजे एक छेद चार झालं, सममूल्य अपूर्णांक म्हणतात त्याला. ठीक आहे, आता त्याच्यानंतर ही जर आकृती विचार घेतली तर इथं बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहा सहा किती झाले इथं बारा आहेत आणि एक दोन आणि तीन आहेत, बरोबर आहे. भाग जातो इथं सुद्धा, म्हणजे तीन एके तीन, तीन चौक बारा, म्हणजेच इथं एक छेद चार आले, इथे एक छेद चार आले, इथं सुद्धा एक छेद चार आले, म्हणजे दुसरा पर्याय या ठिकाणी काय आहे उत्तर आहे, बरोबर आहे, जो वेगळा भाग अपूर्णांक या ठिकाणी दर्शवतो, बरोबर. आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. आता दुसऱ्या प्रश्नाचा आपण विचार केला तर इथं बघा आठ छेद नऊ हा काय आहे अपूर्णांक लहान आहे, कशापेक्षा चौकोन दिलेला आहे आणि छेदामध्ये अकरा दिलेला आहे या अपूर्णांकापेक्षा. या विधानातील रिकाम्या चौकटीत पुढीलपैकी कोणता अंक लिहाल.
आता एक निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा छेदातला अपूर्णांक किती आहे इथं अकरा आहे, बरोबर आहे. आणि इथला अपूर्णांक किती आहे नऊ आहे, बरोबर. आता अपूर्णांकांचं निरीक्षण केलं तर इथं बघा छेदामध्ये अकरा आहे आणि इथं काय आहे नऊ आहे, इथं आठ आहे. जर तिरकस गुणाकार जर आपण म्हटलं तर इथं बघा अकरा गुणिले आठ करून बघायचं, म्हणजेच अकरा आठे किती आले आपले अठ्ठ्याऐंशी आले, बरोबर आहे. आता अठ्ठ्याऐंशी पेक्षा मोठी संख्या आपल्याला हवी आहे, म्हणजेच नऊला किती न गुणले तर आपल्याला अठ्ठ्याऐंशी पेक्षा मोठी संख्या येईल ते शोधायचे आहे, बरोबर आहे. नवा सत्ते किती होतात आपले त्रेसष्ट, बरोबर आहे. म्हणजे सातनी गुणलं नऊला तर त्रेसष्ट येतात. त्याच पद्धतीनं बघा नऊ गुणिले दहा केलं तर नव्वद येतात यामध्ये, बरोबर आहे. आणि चौथं म्हणजेच चौथा पर्याय किती आपला नऊ गुणिले आठ आहे, नऊ आठ ते किती होतात तर बहात्तर होतात, बरोबर आहे. आता अठ्ठ्याऐंशी पेक्षा मोठी संख्या कोणती आहे आपली तर नव्वद आहे. आता छेद समान करताना आपण काय करतो तर तिरकस गुणाकार या ठिकाणी करतो, म्हणजे दोघांचा जो छेद असणार आहे तो किती असणार आहे अकरा नव्वे नव्याण्णव असणार आहे. म्हणजेच आपण काय करतो ह्या आठला ह्या अकरानी गुणतो आणि ह्या नऊनी इथल्या संख्येला गुणतो. इथली संख्या आपली मोठी हवी आहे, म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं नव्वद. नव्वद कशी कधी येईल ज्यावेळेला आपण त्याला दहानी गुणू, बरोबर आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा, पुढीलपैकी कोणती आकृती बारा छेद साठ या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवते असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे. आता परत एकदा बघितलं तर इथं बघा बारा छेद साठ आहे. ठीक आहे, भाग जातो आणि आडव्या पद्धतीनं भाग कसा घालवायचा याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. बारा एके बारा म्हणजे एका संख्येने वरती आणि खाली भाग घालवायचा असतो, म्हणजे जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीनेही घालवू शकता, बरोबर आहे. म्हणजेच किती आले बारा एके बारा आणि बारा पंचे साठ, म्हणजेच किती पाहिजे आपल्याला एक छेद पाच पाहिजे. आता एक छेद पाच हे काय कुठं दर्शवतं बघा, इथं एक आहे, टोटल चार आहेत, म्हणजे एक छेद चार आला, हा अपूर्णांक नसणार आहे. इथं बघा एकच काय आहे इथं रेखांकित भाग आहे आणि बाकी काय आहेत बघा एक दोन तीन चार पाच, म्हणजे इथं काय आले एक छेद पाच आले. त्यामुळं दुसरी आकृती असणार आहे जो सममूल्य अपूर्णांक या ठिकाणी दर्शवते. ठीक आहे. तिसऱ्या आकृतीचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी बघा एक दोन तीन चार आहेत, चार दोन्ही किती झाले आठ झाले, बरोबर आहे. छेदात आठ आले आणि अंशात दोन येणार आहेत कारण दोन भाग रेखांकित आहेत, म्हणजेच बे के बे बेचोक आठ म्हणजेच एक छेद चार या ठिकाणी येतं, म्हणजेच पहिला नाही तर दुसरा पर्याय या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. ठीक आहे. आता चौथा प्रश्न जर आपण या ठिकाणी बघितला तर इथं सांगताना काय सांगितलेलं बघा, चार छेद सात, सात छेद चार, दोन छेद अठ्ठावीस आणि पाच छेद चौदा यापैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागतील तर छेद समान करून घ्यावे लागतील. आता छेदांचा जर विचार केला तर इथं बघा सात आहे, इथं चार आहे, अठ्ठावीस आणि चौदा आहे, बरोबर आहे. आता हा जो अठ्ठावीस आहे तो प्रत्येकाच्या पाड्यामध्ये येणारा अंक आहे, म्हणून आपण काय केलं बघा या ठिकाणी पहिली जो पहिला जो अपूर्णांक आहे काय आहे आपला तर चार छेद सात होता. त्याला काय केलं तर अंशाला आणि छेदाला किती गुणले तर अठ्ठावीस येतात आपले, तर सात चोक अठ्ठावीस म्हणून चारने गुणले तर इथं बघा चारी चोक सोळा आणि इथं किती आले आपले सात चोक अठ्ठावीस आले, बरोबर आहे. हा पहिला अपूर्णांक झाला. दुसऱ्यामध्ये बघा सात छेद किती होते, चार होते. ठीक आहे, चारला किती न गुणायला लागेल त्यावेळेला अठ्ठावीस येतात, त्यावेळेला सातनी गुणावे लागतील, बरोबर. म्हणजेच काय येणार आहे या ठिकाणी साती साती एकोणपन्नास आणि सात चोक अठ्ठावीस आले. ठीक आहे, आणि पुढचा अपूर्णांक बघा दोन छेद अठ्ठावीस आहे, त्यामुळे तो तसाच ठेवायचा कारण छेदामध्ये आपल्या काय आहे अठ्ठावीसच आहे, बरोबर आहे. आणि शेवटचा जो अपूर्णांक आहे तो पाच छेद चौदा आहे, त्याला बघा गुणिले दोन केले कारण चौदा दोन्ही अठ्ठावीस असतात आणि का गुणायचं हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे बघा पाच दोन्ही दहा आणि चौदा दोन्ही किती आले आपले अठ्ठावीस आले. ठीक आहे, आता आपल्याला विचारलेलं काय आहे तर सर्वात लहान अपूर्णांक कोणता. एक काम करू, पहिला आपण आलेले अपूर्णांक लिहून घेऊया. म्हणजेच बघा इथं सोळा छेद अठ्ठावीस आहे पहिला, दुसरा आहे आपला एकोणपन्नास छेद अठ्ठावीस आला, तिसरा आपला दोन छेद अठ्ठावीस आला आणि चौथा आपला दहा छेद अठ्ठावीस आहे. आता लहान अपूर्णांक कशावरनं ठरणार, सगळ्यांचा जर छेद समान येत असेल तर ज्याच्या अंशामध्ये सर्वात लहान अंक तो आपला सर्वात लहान काय असणार आहे, अपूर्णांक असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच दोन छेद अठ्ठावीस हा अपूर्णांक काय असणार आहे तर सर्वात लहान अपूर्णांक असणार आहे. पाचवा प्रश्न बघा आता, सात छेद दहा, सहा छेद वीस, तेवीस छेद पन्नास व एकोणीस छेद पंचवीस यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता याचं जे उत्तर आहे ते तुम्ही करायचं आहे. जो चौथा प्रश्न आपण आता सोडवलेला आहे त्याच पद्धतीने छेद समान करून घ्या आणि सर्वात मोठा अपूर्णांक यातील कोणता आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, आता सहाव्या प्रश्नाचा जरी विचार केला तर यामध्ये सुद्धा आपल्याला सेमच गणित आहे. ठीक आहे, काय सांगितलेलं आहे बघा गणित आपल्याला, तर या ठिकाणी बघा दोन छेद तीन, तीन छेद सहा, सात छेद बारा आणि सतरा छेद छत्तीस यापैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. ठीक आहे, आता तीननी पण छत्तीसला भाग जातो, सहानी पण छत्तीसला भाग जातो, बारानी सुद्धा छत्तीसला भाग जातो, म्हणून आपण काय करू शकतो बघा या ठिकाणी. तर आता या ठिकाणी बघा दोन छेद तीन घेतलं, जे मगाशी आपण पाच चौथ्या गणितात केलं तेच या ठिकाणी सुद्धा आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, दोन गुणिले तीन, दोन छेद तीन गुणिले काय करणार आपण बघा या ठिकाणी, तर किती न गुणलं तर छत्तीस येणार आहे या ठिकाणी, तर बारा त्रिक छत्तीस असतात म्हणून बारानी गुणलं, बारा दोन्ही चोवीस, चोवीस छेद छत्तीस आले पहिला अपूर्णांक. ठीक आहे, दुसऱ्या अपूर्णांकामध्ये काय येणार आपला तीन छेद सहा होतं, त्यालाच कितीनं गुणावे लागेल आपल्याला, साई साई छत्तीस असतात म्हणून अंशाला आणि छेदाला त्या संख्येनं गुणावं लागतं.
साई बारा साई त्रिक अठरा झाले इथं आणि साई साई छत्तीस झाले आणि चौथा म्हणजे तिसरा अपूर्णांक आहे सात छेद बारा. आता बाराला तीन न गुणालं तर किती येतात? छत्तीस येतात, म्हणून सात त्रिक एकवीस आणि बारा त्रिक किती आले? छत्तीस. आणि चौथा अपूर्णांक होता आपला सतरा छेद छत्तीस. ठीक आहे, यापैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता असं आपल्याला विचारलेलं आहे. आता सगळ्यांचे छेद बघितले तर या ठिकाणी बघा छत्तीस छत्तीस आणि छत्तीस आलेलं आहे. ठीक आहे, पण आपल्याला काय सांगितले? सर्वात लहान अपूर्णांक बघायचे, म्हणजेच कुठला असणार आहे बघा तर या ठिकाणी सतरा छेद छत्तीस हा अपूर्णांक काय असणार आहे तर सर्वात लहान अपूर्णांक असणार आहे. ठीक आहे, आता सातवा प्रश्न बघितला तर इथं बघा ए बरोबर बी, बी बरोबर सी, सी बरोबर डी, तर पुढीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता देताना इथं बघा ए छेद सात, बी छेद पाच, सी छेद नऊ आणि डी छेद अकरा या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, तर अशा वेळेला काय असतं, आपण याचा व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, अपूर्णांकांची तुलना कशी करायची ते. ठीक आहे, तर आता अंशातील जर संख्या समान असतील त्यावेळेला छेदातील संख्या जी सर्वात लहान असती तो अपूर्णांक काय असतो या ठिकाणी मोठा असतो. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा सात आहे, इथं पाच आहे, इथं नऊ आहे, इथं किती आहे आपले अकरा आहेत, बरोबर आहे. म्हणजेच जो अपूर्णांक काय असणार आहे, मोठा अपूर्णांक असणार आहे, तो काय असणार आहे आपला बी छेद पाच या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न बघतोय, काय सांगितलेले बघा, पुढील अपूर्णांकांच्या जोडीतील चौकटीत लहान मोठे बरोबर यापैकी कोणती चिन्ह योग्य ठरतील असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता बघा पहिलं जे दिलेलं आहे अपूर्णांक किती आहे सात छेद तेरा, तेरा छेद सात. एक काम करू, पहिलं आपण हे सोडवून घेऊया. ठीक आहे, आता इथं दोघांचे छेद समान आहेत का नाही, तर आपण काय करू शकतो बघा, ह्या ह्याच्या छेदानी इकडं अंशाला आणि छेदाला गुणले आणि ह्याच्या छेदानी काय केलं आपण, इकडचा जो समोरचा अपूर्णांक होता त्याला गुणलेला आहे. ठीक आहे, तर इथं काय झाले बघा, साती साती एकोणपन्नास झाले आणि छेदामध्ये तेरी साती किती झाले आपले एक्क्याण्णव झालेले आहेत. तेरा गुणिले तेरा म्हणजे एकशे एकोणसत्तर झाले आणि तेरी साती किती होतात तर एक्क्याण्णव आलेले आहेत, बरोबर आहे. तर कोणता अपूर्णांक मोठा आलेला आहे, तर हा अपूर्णांक मोठा आलेला आहे, कारण दोघांचा छेद समान असतो, त्यावेळेला अंशातली संख्या जी मोठी तो अपूर्णांक मोठा आलेला आहे. ओके, आता बघा परत एकदा आपल्याला तेरा छेद सात आणि इथं दिलेलं आहे आपल्याला एक्क्याण्णव छेद एकोणपन्नास दिलेलं आहे. आता छेद समान करताना आपण काय केलं, इथे एकोणपन्नास आहे, बरोबर आहे, म्हणून सातनी त्या दोघांना गुणलं. तेरी साती किती आले आपले एक्क्याण्णव आले आणि साती साती एकोणपन्नास आणि इकडे किती आले होते एक्क्याण्णव छेद एकोणपन्नास आले होते, बरोबर आहे. आता दोन्ही अपूर्णांक काय आले इथं समान आले, बरोबर आहे. म्हणजे चिन्ह कोणती असणार आहेत बघा, एकतर हे चिन्ह आणि एकतर बरोबरचं चिन्ह असणार आहे, म्हणजेच पहिला पर्याय या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर असणार आहे. ठीक आहे, नववा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, पुढील पैकी सात छेद सोळा पेक्षा मोठा म्हणजे सात छेद सोळा पेक्षा मोठा आणि तीन छेद चार पेक्षा लहान असणारा अपूर्णांक कोणता असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. ठीक आहे, आता बघितलं तर इथं बघा, इथं सात छेद किती आहे, चौदा आहे, बरोबर आहे. आता दोघांचा जर विचार केला सात छेद सोळा आणि इथे किती आहे सात छेद चौदा. ठीक आहे, पण आता सात छेद चौदा हा काय असणार आहे तर सात छेद सोळा पेक्षा मोठा असणार आहे, कारण अंश ज्या वेळेला समान असतो त्यावेळेला अपूर्णांक काय असतो, जर अंश छेदातली संख्या छोटी तर तो अपूर्णांक मोठा असतो, बरोबर आहे. त्यामुळं हा अपूर्णांक काय आहे सात छेद सोळा पेक्षा मोठा आहे. पण आता या ठिकाणी विचार केला तर बघा सात छेद चौदा आणि इथे किती आहे तीन छेद चार आहेत, बरोबर आहे. तर चौदा दोन्ही किती होतात तर अठ्ठावीस होतात, बरोबर आहे. आणि चारा सत्ते अठ्ठावीस होतात, म्हणून सातनी या दोन्ही इकडं दोन्ही आणि इकडं सातनी गुणलं तर इथं काय झाले बघा आपले, तर सात दोन्ही चौदा झाले आणि चौदा दोन्ही इथं अठ्ठावीस आलेले आहेत. सात त्रिक एकवीस आणि सात चौक अठ्ठावीस आलेले आहेत, म्हणजे हा अपूर्णांक या ठिकाणी मोठा आलेला आहे, म्हणजेच पहिलाच पर्याय या ठिकाणी काय आहे बरोबर आहे, बरोबर आहे. कारण बघा सात छेद चौदा हा सात छेद सोळा पेक्षा मोठा आहे, पण एकवीस छेद अठ्ठावीस म्हणजे तीन छेद चार पेक्षा काय आहे लहान आहे, म्हणजे सात छेद चौदा हे उत्तर काय आहे आपलं बरोबर आहे. ठीक आहे, दहावा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, तर पस्तीसचा एक छेद सात म्हणजेच काय असतं पस्तीस गुणिले एक छेद सात, सात एके सात, साता पाचा पस्तीस असा आपण भाग घालवू शकतो, किंवा आपण काय करू शकतो बघा पस्तीस एके पस्तीस छेद सात म्हणजेच सात एके सात आणि साता पाचा पस्तीस म्हणजे पाच हे उत्तर या ठिकाणी येणार आहे याचं, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा पंचेचाळीसचा पंचेचाळीसचा एक छेद तीन सांगितलेले आहे, म्हणजेच इथं परत एकदा भाग घालवू शकतो पंचेचाळीस छेद तीन, आडव्या पद्धतीनं भागाकार आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तीन न भाग घालवला तीन एके तीन, एक राहिले तीना पाचशे पंधरा. तुम्हाला असा येत नसेल तर तुम्ही पाठीमागच्या साईडला करून उत्तर लिहू शकता, बरोबर आहे. पुढं आहे आपलं नव्याण्णव गुणिले एक छेद नऊ. आता बघा नऊ एके नऊ, नऊ एके नऊ म्हणजे किती आले अकरा, अकरा नव्वे नव्याण्णव असंही करू शकता. ठीक आहे, चोवीस गुणिले एक छेद आठ म्हणजेच बघा आठ त्रिक चोवीस म्हणजे किती आलेलं आहे या ठिकाणी तीन आलेलं आहे. ठीक आहे, यापैकी मोठा अपूर्णांक कोणता? आता उत्तर कशाचं मोठं आलं बघा तर पंधरा हे उत्तर आलेलं आहे, बरोबर आहे. उत्तर आपलं पंधरा आलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच अपूर्णांक मोठा कोणता असणार आहे बघा या ठिकाणी तर पंचेचाळीस छेद तीन हे अपूर्णांक जो आहे तो मोठा असणार आहे, कारण आपण भाग घालवून घेतला त्यामुळे आपल्याला काय झालं सोडवायला सोपं झालं. आता इथं उत्तर पस्तीस छेद सात आहे, पण याचं उत्तर किती आलेलं आहे पाच आलेलं आहे. पंचेचाळीस छेद तीन होतं त्याचं किती आलेलं आहे पंधरा आलेलं आहे. इथं अकरा होतं आणि इथं किती आहे तीन आहे. त्यावरूनच जर विचार केला तर काय झालं आपलं बघा पंचेचाळीस छेद तीन हा पर्याय काय आहे तर तो अपूर्णांक सर्वात मोठा अपूर्णांक आहे हे सिद्ध होतं. ठीक आहे, आता बघा शेवटचा आणि अकरावा प्रश्न आहे. काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, तर चुकीचा पर्याय कोणता असं विचारलेलं आहे. तर इथं बघा एक काय आहे रेखांकित आणि चार काय आहे तर आपले भाग आहेत, बरोबर आहे. म्हणजे एक छेद चार हे बरोबर आहे. या ठिकाणी बघा एक आणि दोन भाग आहेत, म्हणजे इथं आपले दोन आणि छेदामध्ये किती येतील आपले एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ आले, बरोबर आहे. भाग घालवला बे के बे बेचोक आठ, म्हणजे याचं उत्तर सुद्धा एक छेद चार आले. आता इथं विचार केला तर बघा एक दोन तीन चार आहेत, चार आणि चार किती झाले आठ भाग झाले, बरोबर आहेत. आणि आठातले किती भाग कलर आहेत बघा इथं एक दोन तीन चार आहेत, म्हणजे इथं रेखांकित भाग किती आले चार, म्हणजेच किती आले एक छेद दोन उत्तर आले, कारण चार एके चार, चार दोन्ही आठ, म्हणजेच हा पर्याय जो आहे तो काय आहे आपला चुकीचा पर्याय आहे, कारण प्रत्येकाचं उत्तर इथे एक छेद चार आलं, इथे सुद्धा एक छेद चार आलेलं आहे आणि इथं ऑलरेडी देताना एक छेद चार दिलेलं आहे, म्हणजे तिसरा पर्याय क्रमांक जो आहे तो बरोबर आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा जो स्वाध्याय संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.